मित्रांनो, या व्हिडिओमधून काहीतरी नवीन कल्पना तुमच्यासमोर मांडत आहे. आपण बहुजन समाज, या बहुजन समाज तसेच भारतीयावर महापुरुषांचे खूप खूप उपकार आहेत. महापुरुष हे त्यांनी आपल्यावर केलेल्या उपकाराची काय बरं परतफेड मागत असतील? त्यांच्या काय इच्छा असतील आप आपल्याकडून? आपल्याला हे सगळं वैभव देऊन समाज सुधारणा करून समाजसुधारकांनी कशा समाजाची अपेक्षा केली असेल? मित्रांनो, मला माहीत आहे महापुरुष हे काही तोडक्या छोट्या विचाराचे नव्हते, पण काही ना काही एक ध्येय समोर ठेवून त्यांनी आपल्यासाठी हे सर्व वैभव उभं केलं. त्यांचं कर्तव्य आभाळा एवढं होतं, त्याहून आपल्याला त्यांच्या विचाराची ही उंची कळतेच की. पण मला सहज एक कल्पना सुचली की समजा सगळे महापुरुष सध्या एकत्र जमलेच तर या आधुनिक समाजाला पाहून काय विचार करत असतील? त्यांना आनंद होत असेल का आजचा समाज पाहून, की काय काय वाटत असेल त्यांना? तर या व्हिडिओची मेन सुरुवात इथून करते. या माझ्या रचनेला कविता समजा किंवा काही, पण मी हे तुमच्यासमोर ठेवत आहे. तर मध्यरात्री अचानक मला जाग आली. आता परत झोप येणार नाही अशी खात्री झाली. अंथरुणातून उठून म्हणलो लायब्ररीत जावं आणि घरातल्या लायब्ररीकडे मग पाऊले चालवली. लायब्ररीच्या दारातून आत जावं म्हणलं तर अद्भुत अविस्मरणीय असं दृश्य दिसलं. शिवाजी महाराज हळूहळू फोटो फ्रेममधून आले बाहेर. काय तो रुबाब पाहून मी तर दंग झालो. साक्षात छत्रपती आपल्या घरात म्हणून गर्वाने फुललो. महाराज मग येऊन सोफ्यावर असे बसले जणू सोफा त्यांचा सिंहासनच भासू लागला. स्वराज्य बनवलं होतं महाराजांनी, त्याचाच विचार करत असतील कदाचित. आपल्या रयतेच्या चिंतेत थोडे व्याकुळ दिसले. मग फुलेंच्या फ्रेममधून फुले आले बाहेर. छत्रपती शिवाजी महाराजांना पाहून त्यांना दिला आदर. महाराज म्हणाले, ज्योतीला तुम्ही मला हो शोधलं. महाराजांना फुले म्हणाले, महाराज तुम्ही तर कुळवाडी भूषण, सूर्य स्वराज्याचा. आम्ही तुम्हाला शोधलो नाही, तुम्ही भेटलात आम्हाला. आणि तुम्ही निर्माण केलेल्या स्वराज्याला म्हणलं अजून थोडं बळकट करावं, तुमच्याच पावलावर पाऊल ठेवून चालत राहावं. स्वराज्य सोडून नंतर पुण्यात पेशवाई हो आली. सामानाचे जिने त्याने पार धुळीस मिळवली. महाराज, स्वराज्यात कसा सर्वांना अधिकार होता, नांदायची प्रजा सुखानं, सारा सुखाचा संसार होता. आता एवढ्यात मात्र फार वाईट झालं होतं. तुमचं स्वराज्य वेगळ्याच वळणावर आलं होतं. पेशवाईनं महाराज या मुघलाहूनही जास्त हो छळलं. शिकलो मी म्हणून मला भटांनी जाळलं. इंग्रजाचं राज होतं म्हणून थोडा हक्क मिळाला. चार पुस्तकं वाचली आणि ब्राह्मणवाद कळाला. मानव जन्माने समान आहे, त्याला समान हक्क मिळावा म्हणून मी प्रयत्नास लागलो आणि मला मार्ग मिळाला.
पेशवाई तर संपली, भट मात्र होता. मग त्याची विचारधारा बदलण्याचा मी विचार केला. वाटलं बहुजनाचं हित फक्त शिक्षित होण्यात आहे. गुलाम म्हणून जगले आणि गुलामीला दैव समजू लागले. गुलामीलाच दैव समजणारा असा वेडा समाज होता. सोबतीला मित्र घेऊन मी पुढे पुढे चालू लागलो. शाळेत आधी मी शिक्षण घेतलं आणि समजदार झालो. शिक्षणाने खूप काही बदलता येईल हे पण मी शिकलो. महाराज, मी पाहत आलो स्त्री दासीन्य, स्त्रीवरचा अन्याय आणि मग ठरवलं स्त्रीला द्यायचा न्याय. साऊच्या सोबतीनं मग मुलींना शिकवू लागलो. शाळा काढल्या खूप आणि त्या चालवू लागलो. माझ्या साऊने साथ दिली हो महाराज. आणि तिचा हात हाती धरूनच समाजकार्यात उतरलो. माझी साऊ लय खंबीर, हिंमतवाली. तिच्यात मग मी साऱ्या मुली पाहू लागलो. साऊने लय सोसलं हो महाराज. मीच तिच्या हालातीवर रडू लागलो. थांबली नाही स्वतः आणि तिने मलाही ना थांबू दिलं. कळलं मला तेव्हा माय जिजाऊ माझ्या साऊतही आहे. शेवटी साऊ जिजाऊचीच लेक आहे. महाराज फुलेंना पाहून हसू लागले. भले शाबास साऊ म्हणून पुढे बोलू लागले. स्वराज्याचा प्रत्येक मायबहिणी जिजाऊच आहे. फक्त तिनं स्वतःला जाणलं पाहिजे. महाराजाचं ऐकून फुले म्हणाले पुढे, आधुनिक काळात मात्र माझी साऊ हरवली आहे. साऊविषयी येथे ना शिकवलं जातं काही आणि साऊ कोण होती हे कुणीही जाणलं नाही. पण महाराज पहा, मी फार आनंदी आहे. आज मुलीही निघाल्यात घराबाहेर. त्यांना कळतंय त्यांना अधिकार आहेत. आज बसत नाहीत त्या चूल आणि मूल सांभाळत. स्वच्छंदी आकाशात त्या उडत आहेत. दुःख एवढंच की प्रत्येकात मला मुक्ता दिसत नाही, जी या व्यवस्थेच्या छाताडावर पाय देऊन उभी राहील. अशा मुक्ता आहेतच किंचित, पण सर्वच मुक्ता का होत नाहीत? महाराज म्हणाले. महाराज म्हणाले फुलेंना, अहो त्या अजूनही पुढारल्या नाहीत. मान्य आहे, तुम्ही त्यांना स्वातंत्र्य दिलत, सामाजिक विकासाच्या संधी दिल्यात, पण ती आजही मानसिक गुलामीतच वावरते. तिच्यात जागत नाही जिजाऊ. ती जाणत नाही कशी होती साऊ. कित्येकींना तर येथे वेगळी सावित्री आठवते. होती म्हणे कोणी सत्यवानाची सावित्री. तिने अजून वाचलीच नाही ज्योतीची सावित्री. पण विश्वास ठेवा, स्त्री मानसिक गुलामीतून निघेल. ती जेव्हा वाचेल ज्योतीची सावित्री, अक्षरशः तीही खूप रडेल. कळेल ती माय सावित्रीच होती जी ज्योतीची सावित्री होती. ती म्हणेल, फुले दाम्पत्यांनी शिक्षणाचा मळा फुलविला अन माय सावित्रीनेच तिला शिक्षणाचा हक्क दिला. कळेल की माय सावित्रीनेच तिला शिक्षणाचा हक्क दिला.